जय महाराष्ट्र. मी Reshma Tapase. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की मी मीरा भाईंदरमध्ये मंत्री, परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक साहेब यांच्या मालकीचं कॅफे हॉलिडे नावाचं एक हॉटेल आमच्या छत्रपती शिवाजी महाराज मार्ग येथे चालवलं जातं आहे. आणि त्या हॉटेलसाठी ऑब्जेक्शन जे मी घेतलेलं होतं ते म्हणजे पालिकेने जी परवानगी दिलेली, असं त्यांचं म्हणणं आहे की शेडसाठी परवानगी दिलेली होती, त्या जागेवरती हे कॅफे हॉलिडे मॅनेजमेंटने, म्हणजे आमदार प्रताप सरनाईक साहेबांच्या जे मॅनेजमेंट आहे त्यांनी त्या जागेवरती संपूर्णपणे अतिक्रमण केले. चारी बाजूने भिंती उभारून तिथे एक बार अँड रेस्टॉरंट चालवलं जातं आहे. याच्या बाजूला 2 हॉस्पिटल्स आहेत, शाळा आहे. असं असताना तिथे बार चालवलं जातं. आणि यासाठी आम्ही मागे ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यावेळेला अतिरिक्त आयुक्त प्रियांका राजपूत मॅडम यांनी एक बैठक लावली आणि तिथे आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं की याविषयी आम्ही हिअरिंग लावतो, म्हणजे त्यांच्याकडे जे पेपर आहेत त्याची पडताळणी करू. आता या विषयावरती आम्ही आमचं आंदोलन मागे घेतलं. त्यानंतर 15 दिवसापूर्वी ही हिअरिंग लावणार होते, पण त्या दिवशी ही लागली नाही, कारण समोरची व्यक्ती आली नाही. त्याच्यानंतर आज दुसरी हिअरिंग लागली. इथे आमचे वॉर्ड ऑफिसर आहेत, प्रभाग सहाय्यक आयुक्त स्वप्नील सावंत साहेब यांच्या अंतर्गत ही सुनावणी लागलेली होती. आणि या सुनावणीला पुन्हा एकदा हॉटेल प्रशासनाकडनं एकही व्यक्ती इथे आलेला नाही आहे. त्यांनी त्यांना उत्तर दिलेले आहे की आमच्याकडे पेपर आहेत, हे आम्हाला हँडओव्हर केलेली आहे ही जागा. जर असं असेल तर त्यांनी समोर येऊन ते पेपर दाखवावे, एवढंच आमचं म्हणणं होतं. पण आजही कॅफे हॉलिडेचे मॅनेजमेंट किंवा जे माननीय मंत्री साहेब आहेत ते आजही ह्या हिअरिंगला आलेले नाही आहेत. आणि आजही आम्ही येऊन इथे फक्त सहाय्यक आयुक्तांबरोबर ह्याविषयी चर्चा केली. विषय असा आहे की जे मंत्री साहेब आहेत किंवा आमदार साहेब आहेत किंवा हॉटेल प्रशासन आहे कॅफे हॉलिडे, यांनी महानगरपालिकेची अब्रू काढलेली आहे. कारण आज जर त्या न्यायालयाच्या खुर्चीमध्ये हिअरिंगला जर वॉर्ड ऑफिसर बसलेले आहेत आणि ते सातत्याने त्यांना पाठपुरावा करतात हिअरिंगसाठी, तरीही ते आलेले नाहीत, कारण त्यांची महत्त्वाची कामं आहेत. आमदार साहेबांचं काम असू शकतं, पण हॉटेल मॅनेजमेंट हे जे कोण चालवतं आहे, ज्याच्या नावावर ते हॉटेल आहे, त्यांनी इथे यायला हवं होतं. खरं तर पालिकेच्या शब्दाची सुद्धा ह्यांना लाज राखावी असं वाटत नाही, कारण कायदा जो आहे हा सगळ्यांसाठी मला वाटतं सारखा असला पाहिजे. त्या ठिकाणी मंत्री असतील किंवा हॉटेल चालवणारे असतील किंवा आमच्यासारखे सर्वसामान्य नागरिक असतील, जर इथे सुनावणी लावली आहे, 2 वेळा सुनावणी लावली, एकदाही आलेले नाही, तर माझा प्रश्न असा आहे की आता 2 वेळा या हॉटेल मॅनेजमेंटने पालिका असेल, पालिकेचे जबाबदार अधिकारी असेल, ह्यांची लाज काढलेली आहे, या शब्दात मी बोलते.
तर याच्यावरती पालिका प्रशासन या हॉटेलवरती कोणती नोटीस इश्यू करणार आहे किंवा यांच्यावरती काय कारवाई करणार आहे हे सुद्धा पाहण्यासारखं राहील. पुढच्या 2 दिवसात मला त्यांनी वचन दिलं आहे सहाय्यक आयुक्तांनी की त्यांच्याकडे काही पेपर आले तर ते मला दाखवतील, पण जर नाही आले तर सोमवारी माझी भूमिका मी स्पष्ट करेल की ह्या कॅफे हॉलिडेच्या विषयामध्ये मी पुढे काय करणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक भूमिका आहे, पुढे आम्ही काय करणार आहोत हे त्या दिवशी स्पष्ट होईल. जर तुमच्याकडे पेपर्स आहेत तर तुम्हाला भीती कसली आहे? याचा अर्थ आम्ही असा समजायचा का की परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक साहेब किंवा त्यांच्या मुलांचं हे जे हॉटेल आहे कॅफे हॉलिडे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला विषय मी घेतलेला आहे. Reshma Tapase मला हे घाबरलेले आहेत का? कारण तशी परिस्थिती काहीशी मला दिसून आली आज, तर हे घाबरलेले आहेत. तर हा विषय आम्ही करूच. सोमवारी पुन्हा एकदा लाईव्ह येईन आणि माझी भूमिका स्पष्ट करेन. तूर्तास एवढंच, पण कॅफे हॉलिडे प्रशासन यांनी जे काय आहे खरं ते समोर येऊन मांडलं पाहिजे असं मला वाटतंय. जर हिंमत असेल तर मांडा, नसेल तर पुढे आम्ही बघू काय करायचं ते. तूर्तास थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.